चेहऱ्यावर आनंद बैलगाडी मालकांच्या, कारण चिठ्ठ्या सर्वांसमक्ष. सेमी फायनल 4 तास क्रमांक 1 बिरदेव प्रसन्न दुधेबावी गट क्रमांक 26 ची विजेती गाडी. सेमी फायनल 4 तास क्रमांक 2 कुमारी श्रीषा सूरज कांबळे वेळोसी गट क्रमांक 6 ची विजेती गाडी. सेमी फायनल 4 तास क्रमांक 3 मा तुळजाभवानी प्रसन्न कुमारी सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड शौर्य दैवत गोवेकर वडकी लोणंद निनाम गट क्रमांक 12 ची विजेती गाडी. आणि सेमी फायनल 4 तास क्रमांक 4 चारी सेमीच्या गाडी मालकांनी गाड्या झुपायला घ्या. आई तुळजाभवानी प्रसन्न सहभागी होती अंकिता रणजित निंबाळकर तावडी फलटण गड क्रमांक 1 ची विजेती गाडी. गाड्या झुपायला घ्या. प्रत्येक सेमीमध्ये 2 गाड्यांच्या तरी आहे लढ.